असेल तर आपण शांत बसून चालणार नाही. आपली सुद्धा भूमिका घेण्याची वेळ आलेली आहे आणि ती भूमिका आता आपण ताकदीनं घेऊ. सरकारकडे आमची हीच मागणी आहे की तात्काळ येणाऱ्या अधिवेशनामध्ये ऋतुजाच्या या सगळ्या बलिदानाचा विचार करून तिला भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून महाराष्ट्रामध्ये धर्मांतरण विरोधी कायदा हा आणला पाहिजे आणि लव जिहादच्या विरोधातला कायदा आणला पाहिजे. या कायद्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं नाव या कायद्याला दिलं पाहिजे की त्यांचं काम धर्मासाठीच मोठं आहे. ही मागणी घेऊन आज आम्ही आपल्या समोर आलेलो आहे. मी तुम्हा सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो की इतक्या पावसामध्ये इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानतो. गर्व से कहो, जोरात जरा, गर्व से कहो, गर्व से कहो, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हे सगळं बघा, आदिवासी समाजामध्ये जाऊन तुमचा देव रावण आहे हे त्यांना शिकवलं जात आहे, राम तुमचा देव नाही आहे हे त्यांच्या डोक्यामध्ये घातलं जात आहे. गावागावामध्ये, शहरा शहरामध्ये दलित विरुद्ध ब्राह्मण, ब्राह्मण विरुद्ध ब्राह्मणेतर, मराठा विरुद्ध ओबीसी, मराठा विरुद्ध ब्राह्मण, मराठा विरुद्ध दलित असं हे वाटप करायला लागले. पण आपण सर्वांनी ठरवलं पाहिजे की आम्ही सगळे हिंदू आहे, आम्ही आमच्यात भांडणं करत बसणार नाही. आम्ही आमच्यात भांडणं करत बसलो तर संपलो म्हणून समजा. जसं आपलं घर असतंय, हिंदू धर्म म्हणजे घर आहे आणि त्यातल्या छोट्या छोट्या खोल्या म्हणजे जाती आहेत, त्यातल्या छोट्या छोट्या खोल्या म्हणजे जाती आहेत. अरे जर तुमचं घरच उद्ध्वस्त झालं तर खोल्या कशा राहणार? जर तुमचा धर्मच उद्ध्वस्त झाला, धर्मावरतीच आक्रमण झालं तर मग तुमच्या जाती कशा राहणार? जाती तर आमच्या आहेत शंभर टक्के, त्यांचा आम्हाला अभिमान आहे, आम्हाला अधिकार असतील, आमचे हक्क असतील, परंतु जेव्हा आमच्या धर्मावरती कुणी जर वाकड्या नजरेनं बघत असेल तर त्यांची डोळं काढण्याची भूमिका आपल्या सर्वांची असलीच पाहिजे. जगातल्या सर्वांचं लक्ष आहे हिंदू धर्माकडे, जगातल्या सगळ्यांचं. सत्तावन्न मुस्लिम राष्ट्र आहेत, त्यांची लोकसंख्या एकशे नव्वद कोटी. भारत हिंदू आता राष्ट्र एकच राहिलेला आहे आणि हिंदूंची संख्या आहे शंभर कोटी. परंतु हम दो हमारे दो जेव्हा आलं तेव्हा आपल्या लोकांना ते एखाद्या देवा